शांतता सगळ्यांच्या नजराखाली, कोणी म्हणू शकत नाही मी म्हणून, कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. इथं एकटा बैल पळून चालत नाही, जोडीदाराची साथ लागते. जोडीदार साथ देणार असून चालत नाही, ड्रायव्हर तसा लागतोय. आणि तिघे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, सेमी 6 सुटला. लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व कडेनं त्यानं परत एकदा सिद्ध करून दाखवलं. थांबलोय म्हणजे मी अजून काय संपलो नाही, अजून तीच रग, तोच जोश आणि तीच दहशत अंगे असा गावठ्या बैलाचा देवदूत बकासुराने त्याला मोलाची साथ लाभली. मुंबईचं रॉकेट म्हणून ज्याला संबोधलं जातं, बापाच्या अंगातलं गुण पोराच्या.